सदर बाजार हद्दीतील सेंट जोसेफ हायस्कूल व the progressive Urdu medium school या ठिकाणी भेट दिली असता पोलीस निरीक्षक ढवळे सर्व पोलीस काका प्रभाकर देडे यांनी मुलांना आपण आपल्या शाळेत शिक्षक, शिक्षिका व इतर शाळेतील स्टाफ तसेच गल्लीतील दुकान, दूधवाला, फेरीवाले याबाबत आपण कसे राहावे व त्यांच्याशी कसे वागावे याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले. पोलीस स्टेशनचे नंबर तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस निरीक्षक आणि पोलीस काका, पोलीस दीदी यांचे मोबाईल नंबर व संपूर्ण महाराष्ट्रात डायल 112 याबाबत माहिती दिली.
काय म्हणते? पोलीस काका, पोलीस दीदी, हे कोण आहेत? पोलीस काका आहेत ना? त्यांचा नंबर दिलाय. कशासाठी दिलाय? कशासाठी असेल?
You must always call up to them.
तुम्ही याला काय प्रॉब्लेम असला की लगेच फोन करा. फक्त इंग्लिशचा प्रॉब्लेम झाला. आमची इंग्लिश एकदम पक्की.
Thank you.
आहेत का? अरे मग तुला काय प्रॉब्लेम? तुझ्या पप्पांचा फोटो असणार कुठेतरी. हा, मग त्यांचा फोटो लावणार आम्ही शाळेत. काय लिहिले हे? म्हणजे मराठीत काय? हा, ही पोलीस काका आणि ही पोलीस दिदी. नंबर लिहिलाय खाली जयश्री गुंड, त्यांचा नंबर. हे प्रभाकर देडे, हे कुठे आहेत आता? हा, इथे. हा, त्यांचा नंबर. आणि ही माझ्या साहेबाचा, माझ्यासोबतच्या दुसऱ्या साहेबांचा आणि हा माझा. या दोघांकडून जर तुमचा प्रॉब्लेमचं सॉल्युशन झालं नाही तर तुम्हाला वाटलं ना डायरेक्ट MD डॉक्टरलाच हात घालायचा आहे, तर आम्हाला फोन करायचा. मग आम्ही ह्यांना पाठवणार लगेच आणि आम्ही बी येणार. ठीक आहे? हा, सगळ्या मुलांना सांगायचं. आणि हे ना इथे लावणार आहेत फादर सर. हा, फोन नंबर तुम्हाला कधी बी. हा.